काही दिवसांपूर्वी पंढरीशेठ फडके यांचं निधन झालं, पण त्या दरम्यान एक व्यक्ती चर्चेत आली, ती म्हणजे राहुल पाटील. खरं तर हवेत गोळीबार केल्यामुळे पंढरीशेठ फडके यांच्या गोळ्या राहुल पाटीलकडे लागल्या. या गुन्ह्याअंतर्गत पंढरीशेठ फडके अनेक महिने तुरुंगात देखील होते. खरं तर एका बैलगाडी शर्यतीत झालेल्या वादामुळे हा गोळीबार झाला होता, पण आता हाच राहुल पाटील पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाला आहे. तो आता पुन्हा शर्यतीकडे राडे करून पाहत आहे. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीवरून झालेल्या गोळीबार प्रकरणी राहुल पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. बारा तारखेला ओवळा दुंगी गावाजवळ बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेवटची लढत ही कल्याणमधील गणपत गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यात होती, परंतु यामध्ये राहुल पाटील यांचा पराभव झाला. जिंकलेल्या गटाने आनंदाची गुलाल उधळण केली, मात्र पराभव पचवू न शकल्यानं राहुलनं गोळीबार केला. राहुल पाटील ह्याला राग आल्यानं तिथेच धिंगाणा सुरू केला. दोन्ही गटात जोरदार दगडफेक आणि शिवीगाळ झाली. त्यात राहुल पाटील यांनी त्याच्या सोबत असलेल्या एकाने जवळ असलेल्या पिस्तूलमधून एक राऊंड फायर केला. घटनास्थळी पोलिसांनी तपासणी केली असता राहुल पाटील ह्याच्या समर्थकांनी गोळीबार केल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी राहुल पाटील आणि इतर पंधरा ते वीस जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तीनशे छत्तीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे एक्केचाळीस व इतर कलमांसह गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.